एम I D सीमधल्या अधिकाऱ्याच्या मुलाने त्याच्या प्रेयसीला कारखाली चिरडल्याचा धक्कादायक प्रकार ठाण्यात घडला. घोडबंदर रोडवरील ओवाळा भागात सोमवारी मध्यरात्री अश्वजित गायकवाड या चौतीस वर्षांच्या तरुणाने आपल्या मित्रांच्या मदतीने प्रेयसीला कारखाली चिरडलं. यामध्ये प्रेयसी प्रिया सिंग जबर जखमी झाले असून तिच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कासरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घोडबंदर येथे राहणाऱ्या प्रिया सिंग या उच्च शिक्षित तरुणीला सोमवारी मध्यरात्री साडेचारच्या सुमारास अश्वजित गायकवाडने भेटायला बोलवलं. ओवाळा येथील कोटियाड हॉटेलजवळ हे दोघं भेटले, पण त्यांच्यात काही वाद झाला. यानंतर अश्वजितने प्रियाला शिवीगाळ करून जबर मारहाण केली आणि तिच्या डाव्या हाताचा चावा घेतला. आरोपी अश्वजितचा मित्र असलेल्या रोमिल पाटील आणि सागर शेळके यांनी देखील कार प्रियाच्या अंगावर घातली. या घटनेत प्रियाच्या पायाला जबर मारहाण झाली असून शरीरावरही जखमा झाल्या आहेत. या प्रकरणी कासरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मोकाट आहेत. अश्वजितचे वडील एम I D C अधिकारी असल्यामुळे ठाणे पोलिसांना दबाव आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. सोशल मीडियावर अनेक भावूक व्हिडिओ व्हायरल होत असतात. लहान मुलांपासून वृद्ध लोकांचे व्हिडिओ सोशल मीडियावर दिसत असतात. काही व्हिडिओ पाहून असे कुणाच्याही आयुष्यात घडू नये असे वाटते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती अवजड पोते खांद्यावरून वाहून नेताना दिसत आहे. आजोबांचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही भावूक व्हाल. असं म्हणतात, संघर्ष कुणाला चुकलेला नाही, मरेपर्यंत संघर्ष चालूच असतो. आजोबांचा हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही वाटेल की पोट भरण्यासाठी माणसाला किती संघर्ष करावा लागतो. ज्या वयात या आजोबांनी आराम करायला पाहिजे त्या वयात त्यांना एवढं राबावं लागत आहे. सध्या हा व्हिडिओ चांगलाच चर्चेत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक आजोबा ज्यांचे वय अंदाजे ऐंशीच्या वर असेल ते त्यांच्या पाठीवरती अवजड पोतं वाहून नेताना दिसत आहे. या उतर वयात त्यांना नीट उभे सुद्धा राहता येत नाही, पण ते वजनी पोतं पाठीवर उचलताना दिसत आहे. त्यांनी त्या पोत्याला दोरी बांधली आहे आणि दोरीच्या साह्याने ते पोतं वाहून नेताना दिसत आहे. आजोबांच्या चेहऱ्यावर प्रचंड अशक्तपणा जाणवतोय. हा व्हिडिओ पाहून कोणालाही त्यांची अवस्था पाहून वाईट वाटेल. फली मौला नाईन्टीन नाईन्टी नाईन या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, वडील. हा व्हिडिओ पाहून अनेक युजर्सनी हा व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या व्यक्तीला चांगले सुनावले आहे. एका युजरने लिहिले, व्हिडिओ रेकॉर्ड करण्यापेक्षा त्या वृद्ध व्यक्तीला मदत करायला पाहिजे होती. तर काही युजर्सनी हा व्हिडिओ पाहून भावूक झाले आहेत. एका युजरने लिहिले, माझ्याकडे शब्द नाही. आणखी एका युजरने लिहिले, हा व्हिडिओ पाहून मला रडू आले. अनेक युजर्सनी या आजोबांवरती देवाची कृपा हो ही प्रार्थना केली आहे. काही युजर्सनी असे दिवस कोणाच्याही जीवनात येऊ नये असे म्हटले आहे.